हे बघा मित्रांनो, शिवांश कसे बटाटे पांगतोय. इकडे चालू आहे खिचडीची तयारी. वेदिका, अभ्यास झाला का? शिवा काय करतो?
सु करून दिली.
सो करून दिली. आता ते बटाटे त्याच्यात मिक्स होतील ना. हे बघा, अशी खिचडीची तयारी चालू आहे. शिवांश मदत करतोय खिचडी करायला. काय करतोय शिवा? बघा, इकडे वेदिकाचा चालू आहे अभ्यास. वेदिकाने अभ्यास कंप्लीट करायचा आहे. हे बघा, वेदिका अभ्यास करते. P I N K pink म्हणजे पिंक. होईल म्हण बरं.
P I N K pink.
Pink म्हणजे गुलाबी. हा,
P N K pink.
Pink म्हणजे गुलाबी.
गुलाबी. P N K pink.
हा.
P K pink. P N K.
वेदिकाचा अभ्यास होणार आहे कंप्लीट. त्याच्यामुळं मित्रांनो, तुम्ही लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला असेच वेदिकाचे आणि शिवांचे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.
P N K pink. P N K pink.